नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये. तर थोडंसं आवरून ना इथे कॉलनीमध्येच गेले होते, कार्यक्रम होता, ते माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी अपलोड केलेलं आहे सगळं. लॉंग व्हिडिओ मी मध्ये मी त्याच्यातलं काही घेतलं नाही. आणि थोडंसं बाहेर आली आहे फेरफटका मारायला, कारण माझं बाळ तिथे बसलेलं होतं, अभ्यासाच्या नावाखाली गार्डनमध्ये येऊन बसलेलं आहे. तर मला वाटलं खरंच काय करतोय काय नाही, तर इथे येऊन फक्त तो बसला होता, काहीच अभ्यास करत नव्हता. आणि याचे जे हे दोन मित्र होते ना, यांच्यासोबतच तो इथं खेळत बसला होता. म्हणून म्हटलं चला बघूया जाऊन तो काय करतोय काय नाही. तर आम्ही आल्याच्या नंतर त्यांनी फक्त इथं दोन लाईन लिहिल्यात. त्याला वाटलं आता मम्मी पप्पा यायला लागलेत म्हणून त्यांनी दोनच लाईन इथं लिहून काढल्यात. तर आम्हीही थोडा वेळ इथं बसतो, खूप छान वाटतं इथं या वेळेला बसायला. तर लेकरं पण खेळतात आणि त्यांच्याकडे लक्ष पण देणं होतं आपलं. आणि मी त्याच्या प्रोग्राममध्ये गेले होते ना, खरंच तिथं खूप छान माहिती त्यांनी सांगितली, मला इतकी आवडली ती माहिती, खूप आवडली. आज ना इथे घराच्या बाहेर आले ना की हे सगळं जे हिरवंगार वातावरण आहे ना ते खूप छान वाटते बघा इथे. तर या वेळेला ना रोज आम्ही इथे येतो, पण खूप सारे मच्छर चावतात म्हणून जास्त वेळ काय बसू वाटत नाही. पण इथे ना अशा वनस्पती दिसतात ना, तर त्या बघून ना एकदम लहानपणची आठवण येते बघा. कारण ना आमच्या लहानपणी आमची आजी किंवा आमच्या आई ना अशा गोष्टी वापरायच्या. आमचं काही दुखलं सुकलं ना हे असलं झाडपाला वापरायचे जास्त, एवढं पण नाही, कधीतरी वापरायचे. तर इथे बघा हे कसली कसली झाड आहेत. लहानपणी ना हे माझ्या अंगाला जर लागलं ना की एकदम सूज यायची आणि एकदम अंग असं सुजल्यासारखं व्हायचं.
हम्म, हे हम्म.
आणि हे
ठीक आहे.
अय्यो हे गोखराचं झाड दिसलं मला. हे जे गोखराचं झाड तुम्हाला माहिती आहे का, ते आपल्या अंगाला चिटकायचे बघा शेतामध्ये गेल्याच्या नंतर, ते काय हो, तर त्याचं झाड दिसलंय मला इथे. आणि हे ना केसांना पण लावतात बघा, तेलामध्ये याची जी पानं आहेत ना ती तेलामध्ये त्याला उकळून घ्यायचं आणि तेलामध्ये ही टाकायची. तर याचं ऑइल पण बनवतात बघा. तर खूप म्हणजे रिझल्ट येतो केसांना, केस अजिबात गळत नाही त्यांनी. तर ही मला आज इथं दिसले बरं का. तुम्ही खाली कमेंट्स करा, नक्कीच मी तुम्हाला रेमेडी दाखवते याचं ऑइल कसं बनवायचं. आज ना तुम्हाला याचीच भाजी बनवते मी. हम्म? आज जमते का याची भाजी बनवून देते तुम्हाला खायला. आज आज सगळी भाजी घेऊन जाते आणि मस्त याची भाजी बनवते तुम्हाला. याची बनवू, याची बनवू का, याची भाजी बनवू? हम्म? आज याची भाजीच आहे तुम्हाला आज.
तर चला मंडळी, आज ना यांच्यासाठी ही भाजी बनवणार आहे मी. यांना खूप आवडते ही भाजी. यांच्या लहानपणी ना हे खूप भाजी खायची ही, आणि हे मला सांगत होते की मी ही भाजी खूप खायचो आणि मी लहानपणापासून एकदा पण नाही खाल्ली, तर मी आज ना यांना ही भाजीच बनवून देणार आहे बघा. तर काही नाही मंडळी, नवऱ्यासोबत ना थोडीशी मजाक केली आम्ही. असं बाहेर गेलो ना थोडंसं हशी मजाक करतो तर छान वाटते बघा. कारण जीवनामध्ये काही नाही, दुःख सगळ्यांनाच येत असतात, सुख दुःख हे चालूच असतं येणं जाणं, पण त्यालाच तोडून मोडून आपण असं हसून खेळून राहायला पाहिजे. तर इथे लागली आहे स्वयंपाकाला, इथे कुकर लावून घेतले, तिकडे पीठ पण मळून ठेवले. बराचसा उशीर झालेला आहे आज, कारण बराच वेळ आज बाहेर गेले होते. इथे कॉलनीमध्येच कार्यक्रम होता, तिथे ना ओम शांतीच्या माता आल्या होत्या, तर त्यांनी एवढं छान मार्गदर्शन केलं ना, सगळ्या ज्या बायका होतो ना आम्ही एकत्र जमलो होतो आणि त्यांनी हेच सांगितलंय की स्त्रियांनी कसं पॉझिटिव्ह राहायला पाहिजे, कसं सक्षम व्हायला पाहिजे आणि आपलं जे अस्तित्व आहे ते कसं निर्माण करायला पाहिजे. आणि मला तर खूप आवडलं बघा, दिवसभरामध्ये आपण कसं ॲक्टिव्ह राहायला पाहिजे हे त्यांनी सगळं त्यांच्या मार्गदर्शनातून सांगितलं. आणि कुठेही गेले ना मी तर ज्या चांगल्या गोष्टी असतात ना त्या सोबत घेऊन येते आणि ज्या खराब गोष्टी असतात ना मी त्या तिथं सोडून येते. पण त्यांच्यामध्ये मला ना काहीच खराब वाटलं नाही, सगळं जे होतं ना ते खूप छान होतं आणि म्हणजे आत्मसात करण्यासारखं होतं त्यांच्यातलं जे म्हणजे मार्गदर्शन होतं तर ते खूप आवडलं मला आणि तुमच्यासोबत पण मी थोडंसं शेअर करते आहे. आणि इथे बघा माझं बाळ पण मला मदत करते आज, कधीतरी करत असतं बघा असं गोळी गोळीने त्याला काही सांगितलं ना आपण तर इथे ताटं वगैरे आणून ठेवतोय. आणि आज हॉलमध्ये लाईट खराब झाला आहे म्हणून बेडरूममध्येच आम्ही अभ्यास पण त्याचा इथंच घेतला आहे आणि इथं जेवण पण करतोय, कारण किचनमध्ये आमच्या फॅन नाही आहे सध्याला, खूप गरम होते. आणि ते थोडंसं फ्रेश झाली आहे आणि आता जेवण करायला बसतोय. तर जेवणामध्ये काही नाही, सिंपल आज वरण भात, शेंगदाण्याची चटणी आणि चपाती बनवली. तर आम्ही ना एरवी संध्याकाळी ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरी बनवतो, पण आता पावसामुळे ना ज्वारी बाजरी धुवून टाकली ना की ती वाळतच नाही लवकर आणि तसं ना मला दळूनच आणू वाटत नाही, त्यामुळे मग मी त्याला स्किप केले.
तर रात्री.
आणि आता आपली ज्वारी बाजरीच वाळत नाही म्हणून आपल्याला एवढं वाईट वाटायलंय, पण जे ते सोशल मीडियावरचे व्हिडिओ बघून ना खरंच खूप वाईट वाटते. खूप जोराचा पाऊस पडतोय, नुकसान होते शेतकऱ्यांचं, सगळ्या गावागावात घराघरामध्ये पाणी घुसते, तर खूप वाईट वाटते त्या गोष्टींचं. पण आता त्याला आपणही काय करू शकत नाहीत, कारण एवढा जोराचा पाऊसच पडत आहे सगळीकडे. तर चला आता जेवण वगैरे करतोय आणि तुम्ही ना माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर सबस्क्राईब करा, कारण आता मला कळालंय की व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. तर चला मी व्हिडिओला इथेच.